आजचा व्हिडिओ असणार आहे सगळ्यांसाठी खास, कारण की आज घेऊन आलो आपण प्लेसमेंटची माहिती. तर प्लेसमेंट प्लेसमेंट हा पार्ट इंजिनिअरिंग असू द्या किंवा कोणत्याही एज्युकेशनल घेणाऱ्या विद्यार्थ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर इंजिनिअरिंगचे तीन चार वर्ष शिक्षण आपण जे घेतो, त्या सगळ्या शिकण्यामागचं त्याचं फळ मिळण्याचे एकच उद्देश असतो की कुठेतरी जॉब लागावून प्लेसमेंट व्हावं. तर हे प्लेसमेंट हे आपल्याला ह्या चार वर्षाचं फळ म्हणता येईल. पण प्लेसमेंट म्हणलं की विद्यार्थ्यांना अनेक प्रश्न पडतात की आपल्याला ॲप्टिट्यूड जमेल का, रिझ्यूम कसं बनवायचं आहे, इंटरव्ह्यूमध्ये काय विचारतील, Technical तयारी कुठून सुरू करायची, या सगळ्या गोष्टीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप आपल्याला समजून घ्यायचं की प्लेसमेंटची तयारी आपण कशी करावी. तर प्लेसमेंटच्या तयारी करताना काही गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात. पहिली गोष्ट आहे आत्मविश्वास आणि मानसिक तयारी. तुम्हाला जज केलं जातं ह्या ह्याच गोष्टीवर, तर तुमचा कॉन्फिडन्स कसा आहे आणि तुमचं मेंटल स्ट्रेस सहन करण्याची ॲबिलिटी कशी आहे. तर सर्वात आधी इंटरव्ह्यूची भीती काढून टाका. इंटरव्ह्यूची भीती काढून टाकली की तुम्हाला म्हणजे पुढच्या सिच्युएशनला फेस करण्याचं बळ येतं. प्र आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येकाला पहिल्याच अटेम्प्टमध्ये जॉब मिळतो असे नाही. तर प्रॅक्टिस करत, मेहनत करत आपण ती जॉबची संधी घेतो. तुम्हाला जे पहिल्या वेळेस जे स्किल नसतात ते तुम्ही अभ्यास करून नंतर घेता. काहींना स्वतःबद्दल माहिती सांगता येत नाही, सेल्फ इंट्रोडक्शन वगैरे बरेच टप्पे त्यांना माहीत नसतात, रिझ्यूम कसं बनवायचा असतो वगैरे बरेच बेसिक गोष्टी माहीत नसल्यामुळे पहिल्या स्टेपमध्ये कदाचित तुम्हाला मिळणार नाही. पण तुम्ही जसे जसे पुढे जाता तसे तसे तुम्हाला नोकरी मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. तर कॉन्फिडन्स आणि मानसिक तयारी पहिली स्टेप आहे. स्टेप टूमध्ये कम्युनिकेशन स्किल खूप महत्त्वाचं आहे. इंटरव्ह्यूमध्ये Technical नॉलेज असल्यासोबतच कम्युनिकेशन स्किल असणं खूप गरजेचं आहे. आणि कम्युनिकेशन स्किल म्हणजे तुमचं इंग्रजी चांगलं असणं गरजेचं आहे. इंग्लिशमध्ये तुम्ही कसे स्वतःला प्रेझेंट करतात, त्याचबरोबर कॉन्फिडेंटली सांगतात का, आपल्याला आपल्याबद्दलच स्वतः जी माहिती असेल ती सांगता येणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर इतरही गोष्टी, करंट अफेअर्स असेल, सिम्पल इंग्लिश असेल, या गोष्टीची तुम्हाला तयारी करावी लागेल. तुमचं ग्रामर आणि नॉलेज या दोन गोष्टी जर तुम्हाला एक्सप्रेस करता येत असतील तर तुम्ही कम्युनिकेशन स्किलचा वापर करू शकता. तर ही गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला प्लेसमेंटसाठी कम्युनिकेशन स्किल स्टेप टू असेल आपली. स्टेप थ्रीमध्ये येते ResumeBuilding. तर रिझ्यूम काय असतो, रिझ्यूमला आपण वेगवेगळे शब्द वापरतो. काही जण त्याला बायोडाटा म्हणतात, काही जण रिझ्युमे म्हणतात, खूप सारे जसे बोललं जातं. पण रिझ्यूम असतो काय? रिझ्यूम म्हणजे तुमची माहिती, तुम्हाला तुमची सगळी इन्फॉर्मेशन रिझ्यूममध्ये असतात. खूप सारे इन्फॉर्मेशन टाकायचे नाही, जी रिअल आहे, जे कंपनीच्या रिलेटेड आहे, ज्यामध्ये तुमचे स्किल दिसतील, ज्यामध्ये तुमची एज्युकेशनल बॅकग्राऊंड दिसेल, तुमची सर्व माहिती थोडक्या शब्दात असेल, त्याला रिझ्यूम म्हणलं जातं. रिझ्यूम एक ते दोन पेजेसचा असावा, त्याच्यात फेक माहिती टाकू नका. सगळ्यात जास्त जे तुम्हाला स्किल येत आहेत, जे तुम्ही आतापर्यंत जे काही नॉलेज अक्वायर केलं तेच त्यात टाका. स्किल, प्रोजेक्ट, इंटर्नशिप, अचिव्हमेंट आणि सर्टिफिकेट्स याची माहिती लिहा. सिम्पल फॉर्मॅट वापरा, जास्त कलर किंवा डिझाईन नको, म्हणजे ज्याच्यानुसार तुम्हाला तो वाचल्यानंतर तुमच्याकडे काय काय आहे ते लक्षात येईल. आता हे झाले तिसरी स्टेप ResumeBuildingची. चौथी स्टेपमध्ये ते Technical तयारी. Technical तयारीमध्ये काय येतं, तर पहिली गोष्ट तुम्ही ज्या ब्रांचच्या असाल, जे इलेक्ट्रॉनिक्सचे असतील तर इलेक्ट्रॉनिक्स, कम्प्युटरचे असतील तर कम्प्युटर, सिव्हिल, मेकॅनिकल, त्याची तुम्हाला बेसिक नॉलेज आणि कोर सब्जेक्ट्स माहिती असणे गरजेचे आहे. जसे की कम्प्युटरसाठी C, C plus plus, data structure, D B M S, O S, networking अशा गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मेकॅनिकल स्टुडंट असताल तर थर्मोडायनामिक, सॉम, डिझाईन बेसिक्स, आणि इलेक्ट्रॉनिक स्टुडंट असताल तर circuit, digital, microcontroller basic, resistor, capacitor सारखे ज्या बेसिक कंपोनंट्स आणि ज्या बेसिक लॉज वगैरे जे तुम्हाला माहीत असतील असणेच गरजेचे Technical प्रिपरेशनसाठी. त्यामुळे Technical तयारी करताना पूर्ण अभ्यास करण्याची गरज नाही, बेसिकपासून सुरुवात करा आणि रिलेटेड गोष्टी माहिती ठेवा. म्हणजे तुम्हाला जर बेसिक नॉलेज आहे का नाही टेक्निकलमधून जास्तीत जास्त चेक केलं जातं. त्याच्याबरोबर जर तुम्ही सॉफ्टवेअर रिलेटेड असाल तर कोडिंगची प्रॅक्टिस करा. त्याचबरोबर मिनी प्रोजेक्ट आणि इंटर्नशिप आणि जे दोन गोष्टी ज्याच्यातून तुमचं प्रॉ प्रॅक्टिकल नॉलेज दिसतं. त्यामुळे तुम्ही इंटर्नशिपमध्ये जे काही काम केलेलं असेल आणि मिनी प्रोजेक्टवरती जे वर्क केलेलं असेल, ह्या दोन गोष्टी तुम्हाला एक्सप्रेस करता आल्या पाहिजेत. त्या रिलेटेड तुम्ही वापरणारे कंपोनंट्स जे काही तुम्ही यूज केलेलं असेल त्याची पूर्णपणे माहिती असली पाहिजे. ते प्रोसेस जी इंटर्नशिपसाठी किंवा मिनी प्रोजेक्टसाठी तुम्ही वापरलेले असेल त्याच्यातून तुम्ही गेलेला असताल त्याच्याबद्दल माहिती ठेवा, ते तुम्हाला Technical राऊंडसाठी खूप महत्त्वाची लागेल. त्यामुळे ब्रांच रिलेटेड जेवढी जास्त इन्फॉर्मेशन तुमच्याकडे असेल तेवढे जास्त तुमचे चान्सेस आहेत की सिलेक्ट होण्याचे. त्याच्यामुळे Technical राऊंडला ह्या गोष्टी पाहिल्या जातात. बरेच मुलं Technical राऊंडला घाबरतात कारण की त्यांची तयारी व्यवस्थित नसते. काही जणांना वाटतं की पर्सेंटेज मला कमी आहेत म्हणजे मी टेक्निकली कुठेतरी कमी पडेल, पण जर तुम्ही तयारी केली, प्रिपरेशन केलं तर Technical राऊंड पण तुमच्यासाठी सोपा जाऊ शकतो. तर स्टेप फाईव्हमध्ये येतं ॲप्टिट्यूड आणि Logical Reasoning. तर सर्व कंपन्या जास्तीत जास्त ॲप्टिट्यूडवर भर देतात. प्लेसमेंटमध्ये sixty to seventy percent weightage ॲप्टिट्यूडचा असतो. ॲप्टिट्यूड असतो काय, बऱ्याच मुलांना आता ज्यांनी दिलंय त्यांना माहीत असेल, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी जे आपण विविध एक्झाम असतील, बऱ्याच सारे कॉम्पिटिशन असतात, त्याच्यामध्ये पण ॲप्टिट्यूड देतो. त्याच्यामध्ये क्वांटिटिव्ह म्हणजे स्पीड, टाइम, प्रोबॅबिलिटी रेशो, लॉजिकलमध्ये पझल, सिटिंग अरेंजमेंट आणि व्हर्बल म्हणजे रीडिंग, कम्प्रेशन, ग्रोथ अशा गोष्टी असतात, त्याची तुम्ही प्रॅक्टिस करा. क्वेश्चन लॉजिकल असतात, ज्याला बुद्धिमापन चाचणी आपण पहिली ते चौथी म्हणायचो, नंतर असे बऱ्याच गोष्टी तुम्ही शिकून आलेल्या असतात. त्या गोष्टी इझी पण असतात, पण त्याचा अभ्यास आता बँकिंग क्षेत्रात बऱ्याच कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये मुलं करत असतात, त्यांना माहीत असतात. पण ज्यांनी अजून ॲप्टिट्यूडची तयारी केलेली नाही तर त्यांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आर एस अग्रवाल ॲप्टिट्यूडसाठी एक महत्त्वाचं पुस्तक आहे, तेही तुम्ही रेफर करू शकता. त्यामुळं तुम्ही अशा गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे की ज्या ॲप्टिट्यूडच्या रिलेटेड आहेत. स्टेप सिक्समध्ये Group Discussion. आता Group Discussion काय आहे, ज्याला जी डी पण म्हणतात. जी डीमध्ये तुमचा कम्युनिकेशन, कॉन्फिडन्स आणि टीम वर्क स्किल तपासतो. तर पहिली गोष्ट लक्षात घ्या, कम्युनिकेशन. तुम्ही आपल्याला दिलेल्या टॉपिकवर आपल्या रिलेटेड जो काय असेल त्याच्याशी बोलू शकता का, तो तुम्हाला किती अंडरस्टँड होतो, स्पॉन्टेनियसली तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगता, ही गोष्ट चेक केली जाते. त्याचबरोबर तुमचा कॉन्फिडन्स लेवल चेक, जरी तुम्ही तुम्हाला माहिती नाही पण तुम्ही ती माहिती बऱ्यापैकी डिलिव्हर करू शकत असाल तर त्याने तुमचा कॉन्फिडन्स लेवल दिसून येते. त्याचबरोबर जी डीमध्ये तुमचे जे काही ग्रुप केलेले असतात ते सर्वांच्यात तुम्ही डिस्कशन करून माहिती देत असतात, त्यामुळे त्यामुळे तुमचं टीम वर्क स्किल इथे दिसून येतं. तर सगळ्यात महत्त्वाची काय गोष्ट आहे, जी डीचा खूप मोठा बाऊ करू नका, लोड अजिबात घेऊ नका, क्लिअर बोला, जे काही तुम्हाला त्याच्या रिलेटेड सांगावंसं वाटतंय ते बोला. क रिझल्टची पर्वा करू नका, कारण तुम्ही बोललेच नाही तरी आउट होणार आहे, त्यापेक्षा बोलून आउट व्हा. त्याच्यामुळे सगळ्यात गोष्ट लक्षात ठेवा महत्त्वाची. ग्रुप डिस्कशनमध्ये तुम्ही पाच सहा जण असणार आहे, तो बोलतोय मी शांत बसतो, अशी परिस्थिती जर तुम्ही राहताल तर तुम्हाला त्या राऊंडमधून बाहेर पडावं लागेल. इतरांचं ऐका आणि मग आपलं मत मांडून डिस्कशन पुढे न्या. बाकीच्यांचं ऐका, रिलेटेड टॉपिक समजून घ्या आणि नंतर तुम्हाला जे वाटते ते बोला. करंट अफेअर्सचे टॉपिक नक्की वाचा, economy, technology, A I, startup. आता रिलेटेड सध्या मार्केटमध्ये काय चालू आहे, समजा इलेक्ट्रॉनिक्स असतील, सेमीकंडक्टर इंडस्ट्रीबद्दल माहिती ठेवा, त्याचबरोबर आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल माहिती ठेवा, स्टार्टअप्सचे वेगवेगळे उपाय, ते सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर अशा वेळेस तुम्ही त्या सगळ्याची तयारी करून ठेवा. हा झाला ग्रुप डिस्कशनच्या रिलेटेड स्टेप सिक्स. स्टेप सेवनमध्ये मॉक इंटरव्ह्यूज. तर मॉक इंटरव्ह्यूज म्हणजे काय? तर मॉक इंटरव्ह्यूज बरेच कॉलेजेस करतात मॉक इंटरव्ह्यूची तयारी. मॉक इंटरव्ह्यूज म्हणजे काय, सिनियर किंवा मित्रासोबत मॉक इंटरव्ह्यू घ्या, त्यांना सांगा की असे असे क्वेश्चन आहेत, ते तुमच्याकडून तयार करून घेतील. कॉलेजला लेवलला एच आर वगैरे बोलून कॉलेज तुम्हाला ते तयारी करून घेईन, तर तुम्ही पण स्वतः स्वतः आपल्या मित्रामित्रात क्वेश्चनची तयारी करून मॉक इंटरव्ह्यूची तयारी करत राहा. Body language, eye contact, tone of voice याच्याकडे लक्ष द्या, ज्या ज्याच्यामुळे तुमच्या सिलेक्शनचा पॉईंट जास्तीत जास्त चांगला होईल. स्टेप आठमध्ये येतो H R interview. H R इंटरव्ह्यूमध्ये जास्तीत जास्त विचारणारे क्वेश्चन कोणते? Tell me about yourself, why should we hire you. जे स्वतःबद्दल तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह, विकनेस, स्ट्रेंथ, विकनेस अशा गोष्टी तुम्हाला माहीत असतील तर तुम्ही जास्त परफेक्टली तिथं बोलू शकता. त्याच्यानंतर आणखीन एक प्रश्न असतो हा, why should we hire you, म्हणजे तुम्हाला का घेतलं पाहिजे. त्याचं जस्टिफिकेशन जर तुम्ही व्यवस्थित दिलं तर ती एक स्टेप तुमच्या एच आर इंटरव्ह्यूच्या टिप्समधली महत्त्वाची ठेवा. तर उत्तरे पॉझिटिव्ह ठेवा, निगेटिव्ह बोलू नका. जे काय आहे ते जर तुम्ही पॉझिटिव्हली सांगितलं तर रिस्पॉन्स पण पॉझिटिव्ह मिळेल. सॅलरी सॅलरी हा एक शेवटचा पॉईंट असतो जिथे खूपच अनएक्सपेक्टेड गोष्टी बोलू नका, सॅलरीवर डायरेक्टली डिमांड करू नका. फ्लेक्झिबल ॲटिट्यूड ठेवा की जर तुम्हाला माहीत पाहिजे की आपण जिथं अप्लाय करतो त्यांची सॅलरी एक्सपेक्टेशन किंवा देण्याची किती तयारी असते, या सगळ्या गोष्टीचा विचार करून सॅलरीचं बजेट ठेवा, कारण की बरेच इंटरव्ह्यूमध्ये हाच पॉईंट महत्त्वाचा ठरतो. सो स्टेप एटमध्ये एच आर InterviewTips होत्या. स्टेप नाईनमध्ये कंपनीची माहिती. तर कंपनीच्या माहितीमध्ये इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू आधी त्या कंपनीचा बॅकग्राऊंड वाचा. ती कंपनी काय करते, कंपनी कशामध्ये सध्या कार्यरत आहे, त्यांचा कुठे कुठे प्लॅन्ट आहेत, त्यांची प्रोफाईल पहा. ते सगळे चेक केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कंपनीला काय रिक्वायर्ड आहे. मग कंपनीचे प्रोडक्ट, सर्व्हिस, वर्क कल्चर समजून घ्या. म्हणजे तुम्ही त्या रिलेटेड आपला अप्रोच तयार करून आपण कसे त्याच्यासाठी रेडी हे दाखवू शकता. ह्यामुळे एच आरला तुमचा सिरियसनेस दिसतो. जर तुम्ही या सगळ्या गोष्टी करून आला, त्यांना तुमची तयारी स्पष्टपणे दिसून येते आणि ते तुम्हाला सिलेक्ट करण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे कंपनीची इन्फॉर्मेशन असल्याशिवाय इंटरव्ह्यूला जाणं उपयोगाचंच नाही. त्याच्यामुळे ही टिप्स नक्की लक्षात ठेवा. स्टेप टेनमध्ये सॉफ्ट स्किल अँड ॲटिट्यूड सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जसं कम्युनिकेशन आहे तसंच काय सॉफ्ट स्किल अँड ॲटिट्यूड ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जिथं तुम्ही ड्रेस कोड आहे तो फॉर्मल ठेवा. फॉर्मलमध्येच इंटरव्ह्यूला जायची सवय असणं गरजेचंच आहे. की मुलं बऱ्यापैकी ही गोष्ट करत नाही, त्याच्यामुळेही रिजेक्ट होण्याचे चान्सेस वाढतात. वेळेवर पोहोच. तुम्हाला टायमिंग जो दिलेला आहे त्याच च्या आधीच पोहोचा जास्तीत जास्त, म्हणजे तुमचं इम्प्रेशन चांगलं होईल. Team work and problem solving minds ठेवा. I am ready to learn attitude ठेवा. म्हणजे मी आता मला माहीत नाही पण मी शिकण्याच्या तयारीत आहे. अशा काही गोष्टी तुम्हाला इंटरव्ह्यूला कामी येतात. निष्कर्ष तर मित्रांनो, प्लेसमेंटची तयारी म्हणजे एक कंटिन्युअस प्रोसेस आहे. Communication, resume, technical skill, aptitude, G D, mock interview आणि पॉझिटिव्ह या सात गोष्टी तुम्हाला यश मिळवून देतात. त्यामुळे या सातही गोष्टी व्यवस्थितपणे फॉलो करा, तुम्हाला याचा इंटरव्ह्यूसाठी नक्की फायदा होईल. दररोज थोडी थोडी प्रॅक्टिस केली तर कुठलीही कंपनी, कुठलाही इंटरव्ह्यू कठीण नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास, कॉन्फिडन्स ठेवा, मेहनत करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्हाला यश मिळणं शंभर टक्के आहे. त्यामुळे success is about practice and hard work. So all the best for your placement. अशाच माहितीसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.